AMRAVATI शहरातील सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटलच्या डॉक्टरांचा संप 25 ऑगस्टपासून सुरू आहे. गेल्या 20 दिवसापासून या संपावर अद्यापही तोडगा निघालेला नाही. त्यामुळे 150 ते 200 शस्त्रक्रिया रखडलेल्या आहेत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर रुग्णांची गैरसोय होत आहे. शस्त्रक्रिया होत नसल्याने या रुग्णालयातील 150पेक्षा जास्त बेड रिकामे आहे. थकीत असलेले मानधन तसेच मानधनात वाढ या मागणीसाठी शस्त्रक्रिया करणारे डॉक्टर यांनी संप पुकारला आहे. या रुग्णालयात मूत्रविकार, लहान मुलांच्या आवश्यक शस्त्रक्रिया, प्लास्टिक सर्जरी, युरो विभाग यासह महत्त्वाच्या शस्त्रक्रिया डॉक्टरांच्या संपामुळे रखडलेल्या आहेत. त्यामुळे या संपावर तोडगा काढावा अशी मागणी रुग्णांच्या वतीने करण्यात आली आहे. जनसमर्थन न्यूज, AMRAVATI.
Rahul Kashinath Waghade. इथं रुग्णालयामध्ये 2 महिने मी भरती होतो, पण तेव्हापासून गेलो तर 2 वेळा 3 वेळा इंजेक्शन झाले, त्याच्यानंतर इंजेक्शनच नाही आहे. महिन्याच्या महिन्या येणं चालू आहे, पण येणं जाणं अपडाऊन चालू आहे, पण इंजेक्शन काही मिळून नाही राहिलं आहे. त्याच्यानं आम्ही कटावलो. आता जी गाडीची गाडीले पकडते वेगळे, आम्हाला हात देते वेगळे. त्याच्यानं विषय असा झाला का येणं जाणं येणं जाणंच चालू आहे सर आमचं.
काय त्रास आहे?
त्रास आता ह्या याचा जी हे सुजन उतरासाठी इंजेक्शन देत होते ते, आता ते सर्वच नाही म्हणतात. काय करावं आता, कार्ड गिर्ड घेऊन या लागते दरवेळनं, जा लागते वापसी, या लागते जा लागते, असंच चालू आहे.